मालेगाव तालुक्यातील कोळगाव ते कमळगव्हाण रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था असून वारंवार लेखी व तोंडी मागणी करूनही लोकप्रतिनिधींनी लक्ष न दिल्याने संतप्त ग्रामस्थांनी खड्ड्यात बसून आंदोलन केले. रस्त्यामुळे शाळकरी मुलांना व रुग्णांना प्रवासात मोठा त्रास सहन करावा लागत असून ग्रामस्थांनी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय.
प्रतिनिधी जसं आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, ते फक्त इलेक्शन पुरतं गावात येतात, मतं मागतात, मतं घेतात, पण त्यानंतर कोणीही आमच्या गावाकडे लक्ष द्यायला तयार नाही. आज जर परिस्थिती पाहिली तर शाळेतले मुलं असतील, वयोवृद्ध लोक असतील, आमच्या माता भगिनी असतील, कित्येक डिलिव्हरीचे पेशंट रस्त्याने डिलिव्हरी झाल्या, कित्येक लोक मृत्युमुखी पडले या रस्त्याच्या कारणामुळे. आज जर परिस्थिती बघितली तर पांढर रस्त्यापेक्षाही बेहतर या या रस्त्याची अवस्था झालेली आहे. आज आम्ही भारतात राहतो का पाकिस्तानात राहतो हाच प्रश्न आमच्या पुढे आहे. जर सगळ्या सोयी सुविधा शहरी भागाला मिळत असतील तर त्याच सोयी सुविधा आमच्या गावाला का मिळत नाहीत हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. त्यामुळे आमची तुम्हा सर्वांना विनंती आहे, सर्व लोकप्रतिनिधी असतील, प्रशासन असेल, पालकमंत्री असतील, यांना आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की आमच्या कोळगाव ते कळमगाव रस्त्याची तात्काळ दखल घेऊन आम्हाला रस्ता ताबडतोब द्यावा. कारण आम्ही गेल्या वीस वर्षापासून या रस्त्याची मागणी करत आहोत, परंतु अद्यापही कोणत्याच लोकप्रतिनिधीने आमच्या मागणीची दखल घेतली नाही. आमच्या मागणीला केराची टोपली टाकून ते आमची मागणी बगल साईड करत आहेत. त्यामुळे आम्ही तुम्हाला हात जोडतो आणि विनंती करतो, आमदार साहेब, खासदार साहेब, जिल्हा परिषद सदस्य साहेब, पालकमंत्री साहेब आणि एवढंच काय तर मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, तुम्ही मोठमोठ्या बाता करता, परंतु जर एका छोट्याशा गावाला जायला रस्ता देत नसाल तर मग आमचा या देशात राहून उपयोग काय, या राज्यात राहून उपयोग काय, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. तर आम्ही आमची तुम्हाला कळकळीची विनंती, आमच्या लहान लहान चिमुकले मुलं आहेत, ते त्यांना शाळेत जायला आज अडचण येते, त्यामुळे तुम्ही तात्काळ आमचा हा रस्ता मंजूर करून आमच्या गावाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही इथून पुढे येणाऱ्या इलेक्शनमध्ये सर्व गावकरी मिळून बहिष्कार टाकू. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रतिनिधी जसं आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील.
टीव्ही ट्वेंटी फोर मराठीसाठी गोपाल बोरकर, वाशिम.